नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikasवर. मित्र हो, तुम्हाला कल्पनाच आहे की गेले दोन तपाहून अधिक काळ मी दिव्यांग बांधवांसाठी काम करत आहे आणि हे काम करत असताना अनेक समाजातील अनेक थोर व्यक्तिमत्व म्हणा किंवा अनेक लोकांचं मला नेहमीच मार्गदर्शन आणि सहकार्य लाभलं आणि त्यांचंच बाळकडू म्हणून की काय आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये छोटी मोठी कामं करत आहे. आज मी दिव्यांग कला विकास केंद्रामार्फत आपला नंदनवन प्रकल्प, ज्याच्यामध्ये बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद मुलांचा सांभाळ करतो आणि एक सं खरं तर एक विशेष शिक्षक आणि मग त्यानंतर एक संस्थापक म्हणून काम करत असताना अजूनही म्हणजे आपण नेहमी म्हणतो की मनुष्य हा आयुष्यभर विद्यार्थी असतो आणि त्याचप्रमाणे मी देखील रोज काही ना काही शिकण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणूनच आज आपल्या नगर जिल्ह्यातील स्नेहालय संस्थेमध्ये आलो होतो. तुम्ही पाहताय की संध्याकाळची वेळ आणि त्या संध्याकाळच्या वेळी इथे अगदी खूप थंडी नाही आहे पण एक छोटासा म्हणजे गुलाबी थंडी म्हणूया आपण, तर तिथे आम्ही सगळे इथे बाहेर आलो होतो शेकोटीच्या जवळ आणि मी असं शेक घेत होतो म्हणजे आणि अचानक मला माझी एक लाडकी विद्यार्थिनी म्हणजे खरं तर पूजा गायकवाड आणि रेखा, म्हणजे अगदी छोट्या छोट्या या मुली, आणि आजही मला त्यांनी बासुरीचे बाबा म्हणून मला ओळखलं, खूप छान वाटलं. आणि आज आमची पूजाताई जी आहे ती नर्स आहे आणि तू देखील नर्स आहे. खरं तर याच्यामध्ये माझं काहीच योगदान नाही, ह्या मुलींची मेहनत आहे, त्यांचं कर्तृत्व आहे आणि अर्थातच आपल्या स्नेहालय संस्थेचे आमचे आदर्श बाबा म्हणजे डॉक्टर गिरीश कुलकर्णी यांचा आशीर्वादाचा हात आहे आणि म्हणूनच आज या मुली देखील स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. खूप छान वाटतं. ही एक अशी एक जागा आहे की जिथे एक प्रेरणा मिळते आणि खूप आयुष्यात खूप काही काही करावंसं वाटतं. आज खूप छान वाटलं पूजाला भेटून. पूजा, तुला कसं वाटलं मला भेटून?
सर, इतक्या वर्षात ना आम्ही तुम्हाला बघितलं, अगोदर तर ओळखलंच नाही मी तुम्हाला, तुम्ही माझ्या समोर येऊन थांबले, नंतर म्हणलं यो बासरीचे पप्पा येते, म्हणून मी पटकन उठ उभी उभी राहिले आणि तुमच्या पाया पडले. मला सगळं मी पूर्ण फ्लॅशबॅकमध्ये गेले, पूर्ण जुने दिवस मला आठवले की तिथलं. आणि मग मी रेखाला सांगितलं, रेखाने तर तुम्हाला अगोदर ओळखलंच नाही, नंतर तिने ओळखलं, खूप छान वाटलं. मी पूर्ण म्हणजे पहिलेचे दिवस माझ्या आठवणीत आलेत पूर्ण.
मला देखील छान वाटलं पूजा. खरंच मित्र हो, मी जेव्हा बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांसाठी काम करतो तेव्हा एक नेहमी सतावणारा मला प्रश्न असायचा की ही जी मुलं आहेत म्हणजे ज्यांना मी शिकवतो ती पुढे आयुष्यात मला भेटतील नाही भेटतील आणि भेटल्यानंतर मला ओळखतील नाही ओळखतील. परंतु आज ईश्वराने मला एवढं छान आयुष्य दिलं आणि त्या आयुष्यामध्ये अशी छान छान लोकं दिली, त्यामुळं खूप छान वाटतं, खूप आनंद वाटतो आणि काहीतरी आयुष्य सार्थकी लागलेल्याचा भास होतो. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.
भिंत ही मध्ये आड येणारी,
बापू चला रे भिंत मध्ये आड येणारी.
या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी. जाती सवा धर्मा परी ही मानवता प्यारी. जाती सवा धर्मा परी ही मानवता प्यारी. या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी.
या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी.